रात्रीच्या वेळी अज्ञात आरोपीने एका संपादकाच्या दोन मोटरसायकली जाळल्या आहेत. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अधिक माहिती पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
amravati च्या गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीजवळील सिव्हिल लाईन रामपुरी कॅम्प परिसरात मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास ही भीषण घटना घडली आहे. वर्तमानपत्राचे संपादक उत्तम शंकर इंगोले यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या त्यांच्या दोन्ही मोटरसायकली अज्ञात व्यक्तींनी जाळल्या. यामध्ये एम एच सत्तावीस सी जे बारा छत्तीस क्रमांकाची होंडा मोटरसायकल आणि एम एच सत्तावीस ए जी दहा तेहतीस क्रमांकाची ऍक्टिव्हा गाडी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. विशेष म्हणजे आरोपींनी घटनास्थळासमोरील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची वायर देखील कापण्याचा प्रयत्न केला होता. ही बाब आजूबाजूच्या नागरिकांच्या लक्षात आली. या घटनेची माहिती तात्काळ गाडगेनगर पोलीस स्टेशनला देण्यात आली. पीएसआय अन्सापुरे तात्काळ घटनास्थळी पोहोचलेत आणि त्यांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलेत. गाडगेनगर पोलीस सध्या या प्रकरणाचा कसून तपास करीत असून आरोपींचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
रात्री जवळपास अ, दोन वाजून अ, तीस मिनिटांनी अ, आम्ही झोपलो, म्हणजे झोपलो असं निवांत असं रात्री, आणि त्यावेळेस अ, जवळपास अ, त्याच्या असं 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 तडतड आवाज यायला लागला, म्हणजे ॲक्च्युअली म्हणजे होडीसारखा असं असं एकदम ज्वाला लागायला लागल्या. आम्ही लगेच ते गेट काढलं, हे सोडलं, एकदम ते ब्लँकेट टाकले, त्याच्यावर पाणी मारलं, अ, परत ते विझवायचा प्रयत्न केला खूप.
अं, त्यानंतर तुम्ही सूचना दिली का?
हा, सूचना दिली रात्री.
कोणा?
रात्री पोलीस आले होते, रात्री सूचना दिली असं. पोलिसांनी विचारलं तुमच्या काही कोणाला डाऊट्स आहे का, कोणा कोणावर काही असे शक वाटते का असं काही. आम्ही म्हटलं असं काही आहे नाही, पण ते मध्यंतरी मागच्या एक वर्षापूर्वी असं एक पेट्रोल काढत होते लोक सीसीटीव्ही फुटेजमध्ये तो नेमका भेटला, त्याला एक इन्सल्ट केलं होतं, त्याचं होऊ शकतं होऊ शकतं असं.
एकूणच याच्या अगोदर सुद्धा अशा काही घटना झाल्या का पेट्रोल चोरीच्या?
हो, झालं. आणि कसं त्याच्यावर काही हे केलं नाही असं, तो गोष्ट कसं निग्लेक्ट केलं बरेच वेळा, पण सीसीटीव्ही फुटेज तपासले सर्व, त्यावर ते बाजूचेच मुलं वगैरे दिसले, तिथं मिसयूज करणारे मुलं, त्याला दम दिला होता असं याच्या पुढे करणार, त्यांना त्यांनी ताकीद पण दिली तशी.
सीसीटीव्ही कॅमेरा लागला, त्याच्यामध्ये दिसत आहे का फुटेज?
नाही, इथे इथलं त्याने केल्यानंतर तिथला तो सीसीटीव्ही फुटेजच्या बाहेर कापला आणि ते लांब अंतरावर तिकडे तो बऱ्याच म्हणजे जवळपास जवळपास शंभर दीडशे फुटावर सिटीज फुटेजला आहे, तिथे ते क्लिअर दिसते तसं. आणि दोघं मुलं मुलं अं, दोन वाजून अं, बत्तीस म्हणजे अठ्ठावीस मिनिटांनी इथे गाडी येऊन राहिली, उतरून राहिला, परत इथे थांब इथे थांबून राहिला इथे, परत तो तिथून समोर गेला नाही, समोरचे फुटेज तपासले तिथं समोर नाही गेला तो मुलगा.
असं म्हणजे ते काच वगैरे ते फुटते कसं, म्हणजे फटाके फुटते तसा आवाज येत होता मला एकदम, म्हणजे ब्लास्ट झाल्यासारखं. मग मी इथे येऊन पाहिलं, आग इथपर्यंत, म्हणजे दार आहे ना माझं, इथपर्यंत आग आली होती. मग तसंच मी घरच्यांना उठवलं की बा म्हणजे आग वगैरे झाली, तेव्हाच आम्ही सगळे बाहेर आलो, पाणी वगैरे मग शेजारच्यांना पाईप वगैरे मागितला, त्याच्यात मग ते विझवली मग कशी तरी आम्ही आग.
तुम्ही उठल्यानंतर विस्फोट झाला.
पेट्रोल.
हं, आम्ही जर उठलो नसतो ना, म्हणजे मी दोन सेकंद जरी उठली नसती ना, ते पप्पाची गाडीची डिक्कीने पूर्ण एअर पकडली, ते पूर्ण ब्लास्ट झाली असती. आणि इथेच मीटर होतं म्हटलं आणि सगळे फाईल वगैरे आहे, पप्पाच्या कागदानी पेट घेतला असं, म्हणजे पूर्ण ते पूर्ण लाईनच गेली असती असं समजा. आणि पेट्रोल पण पूर्ण फुल भरून होतं गाडीत आणि वर सिलेंडर वगैरे आमच्या इथपर्यंत आग गेली होती म्हटलं बाहेरपर्यंत.
तर पाहिलं आपण अमरावतीमधील पत्रकाराच्या गाड्या जाळल्याची ही धक्कादायक घटना. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत आणि लवकरच आरोपींना पकडतील अशी अपेक्षा आहे. या घटनेवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.